श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्येला खालीलप्रमाणे काही उपाय करा. सर्वपित्री अमावस्येला दुपारी बाराच्या आधी घरातील जेवण कावळ्यासाठी ठेवा, त्यानंतर तुम्ही जेवण करा. यामुळे पितृतृप्त होतात आणि आशीर्वाद देतात. सर्वपित्री अमावस्येला मुंग्यांना पीठ टाकल्याने कर्जातून मुक्ती मिळते. पक्ष्यांना खाऊ टाकल्याने नऊ ग्रह मजबूत होतात. कुत्र्याला भाकरी किंवा खाऊ घातल्याने राहू, केतू, शनी आणि शुक्र शांत होतो. सर्वपित्री अमावस्येला गाईला भाकरी किंवा गवत खायला दिल्याने सर्व देवता आणि पित्र प्रसन्न होतात. पिठाच्या गोळ्या माशांना खायला दिल्यास पितृदोष नाहीसा होतो. सर्वपित्री अमावस्येला दत्त मंदिर किंवा कोणत्याही मंदिरात अन्नदान केल्याने पितृशांती होते, सर्व दोष कमी होतात. जे ब्राह्मण मृत्यूनंतरचे विधी करतात त्यांना सर्वपित्री अमावस्येला पेढे, जानवे व दक्षिणा अवश्य द्या. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येला काही उपाय करायचे ते पाहिले. तुम्ही हे उपाय जरूर करा. तुम्हाला तुमच्या पितरांचे खूप सारे आशीर्वाद मिळतात, तुमच्या जीवनात प्रगती होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.